शेतकऱ्यांची कंपनी जर बनली आणि ती बनून आज जेम पोर्टल सारख्या ठिकाणी रजिस्टर होऊन काही TENDER घेण्याची प्रक्रिया करू शकत असेल, म्हणजे ही एक योग्य वाटचाल आज आपल्या शहरातून आपल्या आपण तयार केलेल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीपासून होत आहे. एक हे अभिमानाची गोष्ट आहे नक्कीच. धन्यवाद किशोर भाऊ. आज आपल्या कार्यक्रमाला अंकुश भाऊ वंजारी हे सुद्धा आलेले आहेत. यांना समाजकारणातला चांगला अनुभव आहे, यांनी अनेक संस्थांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर मी नक्कीच अंकुश भाऊ आपण शुभेच्छा द्याव्या आणि मार्गदर्शन करावे.
भारत मातेला वंदन करतो. आजच्या या समारोपीय कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मंच, ज्यांनी या हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी वाटेल ते प्रयत्न केले आणि ही तीन दिवसीय कार्यशाळा या ठिकाणी पूर्णत्वास नेली, यशस्वी केली, असं असे सर्व आणि आमचे तलमले दादा हर्षल भाऊंनी सांगितलं की मी संस्थेला वगैरे मार्गदर्शन केलं, तसं काही नाही आहे. मुळात ही मला वाटतं मी दोन हजार नऊ मध्ये, आठ मध्ये नऊ मध्ये अतिशय कमी वयामध्ये हे सगळं एक आमच्या भागामध्ये आयुध निर्माणी भंडारा म्हणून जवाहरनगरला ऑर्डनन्स फॅक्टरी नावाने परिचित असलेली केंद्र सरकारची कंपनी आहे आणि एक अशी संधी मिळाली की तिथं आपण कॉन्ट्रॅक्टरशिप करावं, ठेकेदारी करावी आणि मी सुरुवात केली. तर मला वाटते दोन हजार आठ पासून तर दोन हजार नऊ पर्यंत मला फक्त आणि फक्त त्या कंपनीमध्ये एंट्री करायला म्हणजे एक वर्ष लागला एंट्री करायला. कारण आपण पडतो मराठी लोक, जरी कारखाना भंडाऱ्यात असला तरी त्या कारखान्यामध्ये सगळं युपी सायडर लोकांचं एक मोठं काय म्हणते त्याला वचप वचप म्हणता येईल, वचप आहे. म्हणजे एखाद्या ठेकेदाराला जर काम करायचं असेल तर तो सुद्धा तिथला युपी सायडरचा एखादा जो अधिकारी आहे, त्यांच्या युनियनचा अधिकारी आहे, त्याची शिफारस असल्याशिवाय तिथं मराठी माणसाला ठेकेदारी सुद्धा करता येत नाही, ही परिस्थिती होती. आणि मग कुठंतरी एक वर्षाच्या कालावधीनंतर मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि मला सुरुवातीला फक्त दोन लेबर सप्लायचं काम भेटलं. सोमेश्वर भाऊ, पण आपल्याला जिद्द होती, करायचं होतं. आणि मला वाटते दोन हजार नऊ ते दोन हजार दहाच्या कालावधीमध्ये मी एका वर्षामध्ये मी दोन लेबरचे चाळीस लेबर नेले केले माझे. तर ते त्यावेळेला कसं होतं की सगळं कॅश परचेसचं काम होतं. सरांना माहित आहे कॅश परचेसचं काम. कॅश परचेस मध्ये असं होतं की फक्त एक सेक्शनचं आपल्याला TENDER भेटायचं एक महिन्यासाठी, आणि मग एक महिन्यात त्या सेक्शनला चार लेबर प्रोव्हाइड करायचे, सप्लाय करायचे आहे, म्हणून चार लेबर सप्लाय करायचे. एक महिन्यात कोटेशनवर मी आपल्या फर्मच्या संस्थेचा बिल देऊन द्यायचा, त्याच्यावर मला ते पेमेंट द्यायचे. ही अशी पद्धत होती. दोन हजार तेरा पर्यंत हे सगळं चालत असताना मला वाटते त्या ठिकाणी रेती सप्लायचं काम असेल, सगळं असेल, ते मला भेटायचं. म्हणजे एकंदर त्या कमी वयामध्ये मी एक मोठा कॉन्ट्रॅक्टर त्या भागामध्ये तयार झालो होतो. दोन हजार तेरा मध्ये शासनाची पॉलिसी बदलली आणि पॉलिसी बदलल्याच्या नंतर असं झालं की हे जे तुम्ही आज ज्याच्यासाठी प्रशिक्षण घेतलेलं आहे, कदाचित हे त्यावेळेला मला हे प्रशिक्षण घेता आले असते तर मी आता एक मोठा कॉन्ट्रॅक्टर राहिलो असतो. दोन हजार तेरा मध्ये पॉलिसी बदलली आणि आम्ही जेवढे छोटे कॉन्ट्रॅक्टर होतो, जेवढे कॅश परचेसवाले कॉन्ट्रॅक्टर होतो, हे आम्ही कंपनीतून आउट झालो, बाहेर झालो. कारण शासनाने जी पॉलिसी आणली त्या पॉलिसीमध्ये असं होतं की कामे TENDER हे करोडोच्या घरात व्हायचे आणि एका कॉन्ट्रॅक्टरला दीडशे दोनशे लेबर सप्लायचं काम भेटायचं. त्याच्यासाठी डॉक्युमेंटली पूर्ण फुलफिल राहावं लागत होतं आणि आमच्याकडे काहीच नव्हतं. आमच्याकडे फक्त ते आमचे कोटेशन बिटेशन होते ज्याच्यावर आम्ही चालवलो होतो तीन चार वर्ष. शेवटी आम्ही त्याच्यातनं मग थोडंसं काही आम्ही जे तीन चार वर्षात कामं केले होते, खूप मोठे आमचे तिथं पेमेंट लटकलेले होते, हे सगळे डॉक्युमेंट तयार करायला आमच्याकडे पैसे वगैरे त्यावेळेस नव्हते. परिस्थिती म्हणजे हे माहिती नव्हतं, प्रोसेसही माहिती नव्हती. भंडाऱ्यामध्ये जर विकायला विचारायला गेलो आपण तर भंडाऱ्यात कोणी सांगायला तयार नव्हतं. साहेब लोक सांगायचे तर ते व्यवस्थित सांगत नव्हते. म्हणजे नागपूरला सुद्धा त्यावेळेस आम्ही चकरा मारल्या, परंतु त्या भागात जेव्हा ऑनलाईन टेंडरिंग झालं आणि त्या टेंडरिंगसाठी जी काही कॉन्ट्रॅक्टर तिथं आलेली होती ती आमच्यापेक्षा कदाचित थोडीफार सिनियर होती आणि त्यांनी सगळी ती तयारी करून आलेले होते. तिच्या जनरल मॅनेजरनी त्यांना बोलावून घेतलं होतं आणि मग ती सगळी पॉलिसी त्यांच्या बाजूने गेली, आमचे कामं बंद झाले आणि दोन हजार तेरा पासून आम्ही जे बेरोजगार झालो तर आता दोन हजार तेवीस पर्यंत बेरोजगार झालो, म्हणजे अजूनपर्यंत. पण मला आता आठवतं हे सगळं बोर्ड पाहिल्यानंतर की जर कदाचित ते प्रशिक्षण आम्ही त्यावेळेस अटेंड केलं असतं तर हे सगळे डॉक्युमेंट, ह्या सगळ्या संस्था, ह्या ही सगळे कामे म्हणजे आता. आणि एक तुम्ही खूप अतिशय चांगलं काम केलं की दोन हजार म्हणजे आता या बदलत्या पारंपरिक काळात म्हणजे एकीकडे आमच्याकडे पारंपरिक कार्यक्रम होत असतात, म्हणजे आमच्याकडे कार्यक्रम लागूनच राहतात. मला वाटतं आता मंडळाच्या आमच्या भंडारा तालुक्यात मंडळाचा तर जास्तच आहे, आपल्या पवनी तालुक्यात भागवत सप्ताह आहे, भागवत सप्ताहाचा. आणि आता त्याच्यानंतर आमची आठ डिसेंबरला जय संताजीची जयंती येईल है ना भाऊ? त्याच्यानंतर लगेच अजून तिकडे फरवरी महिना आला का शिवाजीची जयंती येईल. आणि इतक्या भयानक डीजेच्या तालावर जयंत्या राहतात ज्याचा म्हणजे कुठल्याच आजच्या पिढीला मला वाटतं काही फारसा फायदा होत नाही. बस फक्त एक उत्सव म्हणून करायचा आहे. त्याच्यासाठी आम्ही खूप मेहनत करतो, आमचे पोरं मेहनत करते, वर्गणी गोळा करते, परंतु खऱ्या अर्थानं जी गरज आहे म्हणजे शिक्षण झाल्याच्या नंतर जर आपल्याला आपल्या परिवारासाठी उभं राहायचं असेल तर त्याच्यासाठी या उपक्रमाची गरज आहे. आणि हे उपक्रम राबवणारे पिढी खऱ्या अर्थानं गावामध्ये तयार नाही आहे, पण आपल्या माध्यमातून का होईना आपण या उपक्रमासाठी दोन पाऊल पुढे आले. आणि आज जरी हा कार्यक्रम थोड्या प्रमाणात असला परंतु येणाऱ्या काळामध्ये हा कार्यक्रम अजून मोठ्या प्रमाणात याच्या व्यापकता मोठी हो राहू शकते. आणि खऱ्या अर्थाने ही गरज आहे, कारण अजूनही मला वाटते एखाद्याला जर समजा धान खरेदी केंद्र घ्यायचं असेल किंवा एखाद्याला त्याच्याकडे शिक्षण आहे, पैसा आहे, पण त्याला ऑनलाईन टेंडरिंग मध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे, त्याला कळतच नाही कसं व्हावं कसं करावं. मग तो कोणाला तरी एखाद्या इंजिनियरला पकडेल, मग इंजिनियरला पकडल्यानंतर किंवा जो जुना ठेकेदार असेल ज्याच्याकडे हे सगळं असेल तर तो त्याला पकडेल, मग तो सांगेल का या कॉम्प्युटरवाल्याकडे जा, मग तो तुझी तो डीएससी बनवून देईल, मग तो तुझं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून देईल, आणि मग त्याच्यानंतर तू सगळं डॉक्युमेंट, मग रिटर्न फाईल हे ते सगळं, आणि मग त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंटचं TENDER निघेल, मग त्या TENDER ला तू क्वालिफाय, त्याची बी ते काय लिमिट असते ना, इकॉनॉमिकली लिमिट असते. म्हणजे ह्या सगळ्या भानगडी आहेत आणि अजूनही त्याच्यापासून खूप वंचित आहे. मग अशा वेळेला होते काय, जनरली आमच्या भागात नाही तुमच्या भागात ती पद्धत असू शकते. अशा वेळेला ज्या मोठ्या कंपन्या आहेत, ज्या कॉन्ट्रॅक्टर मोठ्या कंपन्या आहेत, ज्याचं रजिस्ट्रेशन करोडोच्या घरात आहे, ते गव्हर्नमेंटचे TENDER घेतात, ते गव्हर्नमेंटचे TENDER घेतात आणि आमच्यासारखे जे लहान कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना ते सब कॉन्ट्रॅक्टर पेटीमध्ये देऊन देतात. ज्याला TENDER आहे तो आपल्या घरी ठरलेल्या पर्सेंटेज प्रमाणे बसलेला आहे. म्हणजे मला मी तुम्हाला काम दिलंय, तुम्ही मला एवढं पर्सेंटेज द्यायचं आहे, तुम्ही हा काम करून टाका. याच्यातही बऱ्याच कॉन्ट्रॅक्टरची अशी नुकसान होते. म्हणजे आता ह्या सगळ्या व्यथाही आहेत, आम्हाला, आम्ही आता समाजात राहतो, आम्हाला माहित आहे. काय होतं की मोठ्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट मिळाला, त्यांनी लहान माणसाला काम दिलं, लहान माणसाकडून काम करून घेतो तो, त्याचं शेवटच्या बिलापर्यंत ते पेमेंट बरोबर देते आणि ऐन वेळेवर शेवटच्या बिलामध्ये त्या लहान कॉन्ट्रॅक्टरला मारले जाते, दाबले जाते आणि तो लहान कॉन्ट्रॅक्टर काहीच करू शकत नाही, कारण त्याचं काही फारसं तेवढं काही अग्रीमेंट राहत नाही. तो मोठ्या कंपनीला म्हणू शकत नाही की मला या कंडिशननं काम द्या, अग्रीमेंट करून द्या वगैरे वगैरे. आणि असले समजा अग्रीमेंट तरी त्या अग्रीमेंटला काही तेवढं महत्व नाही आणि मग लहान कॉन्ट्रॅक्टरचं नेमकं त्याच ठिकाणी नुकसान होते आणि म्हणून तो पुन्हा जो त्याच्या स्वतःच्या पायावर उभं होण्याची जी इच्छाशक्ती असते ती इच्छाशक्ती कुठंतरी तिथं संपलेली असते आणि कुठंतरी त्याच्यामध्ये उदासीनता निर्माण होते, त्या व्यवसायाप्रती त्या ठेकेदारीप्रती पुन्हा उदासीनता निर्माण होते आणि मग त्याला कुठंतरी इच्छाशक्ती त्या ठिकाणी संपलेली असते आणि त्याचं आयुष्य मग तिथं थोडंसं थांबल्यासारखं होते. असे बरेच लोकांच्या जीवनामध्ये हा चढाव उतार येत राहते. परंतु हे जर काय व्यवस्था आपल्या प्रत्येक सुशिक्षित लोकांकडे जर तयार झाली तर मला असं वाटत नाही की त्याला खूप मोठे काही कोणाचे हातपाय जोडायची गरज नाही आहे. कारण मोदी सरकारने आता काही महिन्याआधी काही महिन्याआधी म्हणण्यापेक्षा एक वर्ष झाला असेल स्टार्टअप इंडियाला, स्टार्टअप इंडियाची एक स्कीम आली होती. कदाचित आपल्यापैकी बरेच लोकांना ती माहीत नव्हती आणि असेलही माहीत, पण आपण त्याच्या अगदी असं जवळ जाऊन नाही पाहिलं की नेमकं स्टार्टअप इंडियामध्ये आपल्याला काय करायचं आहे. खऱ्या अर्थाने स्टार्टअप इंडिया ही आपल्यासाठीच होती. झालं काय म्हणजे आम्हाला सुद्धा माहीत झाली, आम्ही टीव्हीवर पाहिलं, पेपरला वाचलं, पण आम्हाला वाटलं हा काहीतरी वेगळा प्रकार असेल, आपण त्या भानगडीत गेलो नाही. नंतर त्या स्टार्टअप इंडियामध्ये असं होतं की आपल्यासाठी आपण आपले काय म्हणते लायसन्स करायचे होते ऑनलाईन. म्हणजे त्या स्टार्टअप इंडियामध्ये दहा हजार वगैरे काहीतरी असं एक टार्गेट होता सेंट्रल गव्हर्नमेंटचा, किंवा जास्त असू शकते. आणि त्याचप्रमाणे एक आपलं हे असेल काय म्हणतील फार्मा प्रोड्युसर कंपनी जी होती त्याच्यासाठी सुद्धा पूर्ण देशभरामध्ये दहा हजार कंपनीचा तो एक है ना होतं, पण ते आपल्याला कळलं नाही, कारण तेवढं आपण काही त्या याच्यावर राहत नाही, म्हणजे काय म्हणतात नेटवर वगैरे तेवढं जाऊन पाहत नाही किंवा आपल्याला स्टेटच्याच विषय बरोबर कळत नाही, तर आपण कुठे त्या केंद्र सरकारच्या पाहायला जातो. आणि आपल्या गावात एवढी काही सुशिक्षित हे नाही आहे की बाबा याचे काही क्लास होतील, कोणी सांगतील, किंवा आता व्हॉट्सअपवर आपण पाहिलं तर अलीकडे भलतेच्या भलते मेसेज पाहत राहतात, पण असे व्यवस्थित चांगले मेसेज कधी येत नाही. तर त्याच्यामुळे झालं असं की बरेच लोक त्याच्यापासून वंचित राहिले, ज्यांनी करायचं त्यांनी केलं. आणि मला जेव्हा हे सगळं माहिती झालं तेव्हा मी सहज विचारलं की बाबा करता येईल का, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांचे टार्गेट झालं, यांचे टार्गेट झालं, आणि आता जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही जसे ज्या पद्धतीने तुम्ही आपली फार्मा कंपनी रजिस्ट्रेशन केली त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. पण त्याच्यामध्ये असं होतं की सोमेश्वर भाऊ, त्या कंपनीला सेंट्रल गव्हर्नमेंटकडून वर्षाचा ऑफिशियल खर्च म्हणून पाच लाख रुपये हा मोदी सरकारकडून मिळणार होता, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटकडून. आणि ज्यांनी ज्यांनी केलं त्यांच्या कंपनीच्या खात्यावर ते पाच पाच लाख रुपये आले. म्हणजे त्याच्यात आमच्या एक रामटेकचे आमचे मित्र आहेत, त्यांना कंपनी रजिस्ट्रेशन झाली, चार महिन्यामध्येच त्यांच्या अकाउंटला पाच लाख रुपये आले. ते अतिशय चांगला तो केंद्र सरकारचा जो उपक्रम आहे. स्टार्टअप इंडियामध्ये सुद्धा गावागावातले पोरं हे कुठेतरी तंत्रज्ञानाला जोडून एक समोर वाटचाल करतील अशा पद्धतीचा तो उपक्रम होता. परंतु आपले पोरं त्याच्यापेक्षा म्हणजे त्या, त्या दिशेनं न जाता आपले पोरं वेगळ्याच दिशेने भरकटलेले आहेत. आणि का होईना या माध्यमातून का होईना, जर जेव्हा एखादा माणूस गावामध्ये उभा राहतो ह्या सगळे उपक्रम घेऊन किंवा मोहीम घेऊन, तेव्हा अनेक विद्यार्थ्यांना, अनेक व्यावसायिकांना त्याचा फायदा होते. निश्चितच आपल्या या कार्यक्रमातून जे काही आपण पवनी तालुक्यामध्ये, पवनी शहरामध्ये जी काही वाटचाल केली ते अतिशय कौतुकास्पद आहे. येणारा काळ आपल्या सर्वांसाठी अशा पद्धतीचे कार्यक्रम घेत राहील आणि मला वाटते एक चांगला कार्यक्रम घ्यासाठी एक चांगली म्हणजे म्हणतात ना, जमीन जर आपल्याला एखाद्या शेतीमध्ये उत्पन्न घ्यायचं असेल तर सुपीक जमीन लागते. आणि नेमकं तसंच आहे की हे जर उपक्रम राबवायचे असेल तर त्याच्यासाठी सुपीक डोकं लागते, सुपीक विचार लागतात आणि येणाऱ्या काळाबरोबर आपण बदललं पाहिजे. पारंपरिक ज्या काही आपले कार्यक्रम आहेत त्यापेक्षा आधुनिक काळामध्ये तंत्रज्ञानाच्या तंत्रज्ञानाच्या जोडासोबत जोडीसोबत आपण कसं आजच्या येणाऱ्या पिढीला, उद्याच्या पिढीला काय देऊ शकतो याच्यासाठी जे डोकं आपण वापरलं त्याच्यासाठी आपलं करावं तेवढं कौतुक. आपण मला या ठिकाणी बोलावलं, माझा मान सन्मान केला त्याबद्दल आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. येणारा काळ, येणारा वेळ सर्वांसाठी सुखाचा जाईल, समृद्धीचा जाईल अशी छत्रपती शिवरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च हर्षद भरगे सरांना आपण पूर्ण महाराष्ट्रभर हा एक अतिशय चांगला उपक्रम घेऊन फिरत आहात. गावागावात, तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन आपण जे काही नवीन नवीन ठेकेदार वगैरे किंवा अजून काही कंपनीच्या माध्यमातून पोरांना उभं करत आहात, त्या आपल्या सगळे या उपक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत, जय भारत.